जय शिवराय शेतकरी बांधवांनो, राज्यामधील जे काही नमो शेतकरी योजनेचे पात्र शेतकरी असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक एकदम आनंदाची बातमी आहे. नेमकं काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे जे काही पेंडिंग हप्ते असतील, जे काही दुसरा व तिसरा हप्ता असेल, हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठ्ठावीस तारखेला जमा झालेला आहे. तर याच्यामध्ये नेमका हा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे व नेमका तो कोणत्या खात्यामध्ये जमा झालेला आहे हे कसं पाहायचं याच्याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. याच्यामध्ये आपण लाईव्ह बघणार आहोत की नेमकं कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत व कोणत्या तारखेला पैसे जमा झालेत. चला तर बघूयात नेमकं हे पैसे कसे बघायचे.
याच्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचे आहे आणि या ठिकाणी गेल्याच्या नंतर N S N M Y या पोर्टलवरती तुम्हाला जायचं आहे. या पोर्टलवर गेल्याच्या नंतर या ठिकाणी namo Shetkari yojana ऑफिशियल वेबसाईट या पहिल्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही यावरती क्लिक करसाल तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर किंवा जो काही तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर असेल तो तुम्हाला मागितला जाईल. या दोन्हीच्या आधारे तुम्ही तुमचं स्टेटस बघू शकता. यामध्ये तुमचा जर मोबाईल नंबर लिंक असेल तर हा मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर खाली जो काही कॅप्चा कोड दिला आहे तो कॅप्चा कोड तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. हा कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर गेट डाटा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही यावरती क्लिक करसाल याच्यानंतर तुमची संपूर्ण प्रोफाईल तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. या प्रोफाईलमध्ये तुम्ही बघू शकता तुमचं पूर्ण नाव, गाव, पत्ता अशा प्रकारची संपूर्ण माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला थोडं खाली यायचं आहे आणि यानंतर बघू शकता फंड डिस्टर्ब डिटेल म्हणजे तुमचा हप्ता कोण्या तारखेला टाकला, त्याच्यानंतर कधी पडला व तो कोणत्या बँकेमध्ये जमा झाला, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला याच्या माध्यमातून तुम्हाला.